विनम्र निवेदन, सस्नेह नमस्कार. श्री गणरायाच्या कृपेने कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, कुलदैवत श्री भैरवनाथ व संतश्रेष्ठ गोरोबा काका यांच्या कृपा आशीर्वादाने धाराशिव जिल्ह्याचे भगीरथ आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचे नातू आणि माझे चिरंजीव मल्हार व चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी साक्षी यांचा शुभविवाह योग जुळून आलेला आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी कुटुंबावर अत्यंत बिकट परिस्थिती ओढवलेली आहे. जिल्हा आणि परिसरातील आपण सर्वच जण पाटील कुटुंबियांचा अविभाज्य भाग आहात. त्यामुळेच अतिशय संवेदनशीलपणे विचार करून हा मंगल सोहळा मर्यादित स्वरूपात पार पाडण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. मोजक्या आप्तेष्टांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र तुळजापूर येथील परिसरात हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांपासून आपला पाटील कुटुंबियांशी असणारा स्नेह अतूट आहे. या मंगलप्रसंगी आपली उपस्थिती शक्य नसली तरीही आपल्या स्नेहपूर्वक शुभेच्छा, शुभ आशीर्वाद आणि प्रेमाचा वर्षाव नवदाम्पत्यावर असणारच आहे. आपल्या सगळ्यांच्या शुभ आशीर्वादानेच चिरंजीव मल्हारच्या वैवाहिक जीवनाची मंगलमय आणि आनंदमय सुरुवात होणार आहे. यथावकाश जिल्ह्यातील परिस्थिती अनुकूल झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या उपस्थितीत शुभ आशीर्वाद सोहळा आणि स्नेहभोजन आयोजित केले जाणार आहेच. तोपर्यंत आपल्या सर्वांचे स्नेह, शुभ आशीर्वाद नवदाम्पत्याला लाभो हीच नम्र विनंती. आपले सौ अर्चना व श्री राणा जगजीतसिंह, चंद्रकला देवी पद्मसिंह पाटील.